shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे 17 एप्रिल, वार budhwar आणि आज आलेली आहेत ramnavmi. त्याचबरोबर चैत्र नवरात्र चालू आहे आणि या नवरात्रीतला आज शेवटचा दिवस देखील आहे. आज रामनवमीच्या दिवशी पूर्ण दिवस रवियोग साकारत आहे आणि या काळात रामनवमीच्या दिवशी भगवान श्रीरामाचा जन्म उत्सव हा साजरा होणार आहे. आज रामनवमीचा जो दिवस आहे हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आणि शुभ मानला जातो. या दिवशी भगवान रामाच्या पूजेसोबतच काही उपाय आणि सेवा करायला सुद्धा खूप महत्त्व दिलं जातं. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय महत्त्वाचा असा एक मंत्र सांगणार आहे. फक्त 1 तासामध्ये तुम्हाला याचा अनुभव घ्यायचा आहे. आज रात्री झोपताना फक्त 7 वेळा हा एक मंत्र तुम्हाला बोलायचा आहे. हा मंत्र बोलल्याने सकाळी उठून तुम्ही चमत्कार पाहू शकता. तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होईल. वाईट कर्म पापांचा नाश होऊन पैशांच्या अडचणी दूर होतील. लक्ष्मी तुमच्याकडे आकर्षित होईल. असा हा अत्यंत प्रभावी मंत्र मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आज रामनवमीच्या दिवशी तुम्हाला प्रभू श्रीरामाची कोणतीही पूजा सेवा करायला जमली नसेल तर तुम्ही फक्त हा एक मंत्र बोला. हा मंत्र म्हटल्याने प्रभू श्रीराम हे तुमच्यावरती प्रसन्न होतील. रात्री जेव्हा तुम्ही जेवण करून बेडवरती झोपायला जाशाल त्यावेळी तुम्हाला झोपण्यापूर्वी या मंत्राचा जप करायचा आहे. बऱ्याच वेळा आपण दिवसभर काहीतरी काम करत असतो आणि रात्री जेव्हा आपण बेडवरती झोपतो तेव्हा उद्याच्या दिवशी त्या कामाचं काय होईल किंवा एखादी अडचण असते तर ती गोष्ट रात्रभर आपल्याला सतवत असते. यामुळे रात्री आपल्याला शांत झोप लागत नाही, मनामध्ये अनेक वाईट विचार आपल्या येत असतात. त्याचबरोबर अनेकदा आयुष्यात खूप मेहनत करूनही यश मिळत नाही, मनातील इच्छा आकांक्षा या पूर्ण होत नाही. फक्त आणि फक्त पदरी आपल्या निराशाच येते, अपयश आपल्या पदरी पडत असते. यावेळी आपल्याला काहीही सुचत नाही आणि म्हणूनच तुम्ही जर हा एक उपाय आज रात्री झोपताना जर म्हटले तर आयुष्यात तुम्हाला हवं ते मिळू शकतं. तुमच्या नशिबात नसणाऱ्या गोष्टीसुद्धा तुम्ही प्राप्त करू शकता.
कारण मी तुम्हाला जो मंत्र सांगणार आहे या मंत्रामध्ये प्रचंड ताकद असते. यामुळे प्राचीन काळापासूनच ऋषीमुनी या मंत्राचा जप करायचे. शास्त्रानुसार जर तुम्ही दररोज रात्री झोपण्यापूर्वी या मंत्राचा जप केला तर तुमच्या सर्व इच्छा पूर्ण देखील होऊ शकतात. एवढंच काय तर सर्व काही तुमच्या मनाप्रमाणे होऊ शकते. या मंत्राचे पठण केल्याने आपल्या जीवनातील सर्व प्रकारचे दुःख दूर होते, वाईट वेळ आपली संपत जाते. आपल्या जीवनामध्ये काही क्लेश असतील तर ते दूर होतात आणि त्याचबरोबर तुम्हाला कोणत्याही गोष्टीची भीती वाटत असेल तर ती भीतीसुद्धा नष्ट होते, जीवनात नैराश्य दूर होते. आणि म्हणूनच आपले शास्त्र सांगते की दररोज झोपण्यापूर्वी हा एक मंत्र म्हणावा. बघा, आज चैत्र नवरात्रीतला शेवटचा दिवस आहे, रामनवमी आहे. यामुळे या दिवसाचं महत्त्व हे खूप अधिक आहे. या दिवशी तुम्ही जेवढ्या सेवा आणि उपाय करशाल त्याचा तुम्हाला 100% फळ प्राप्त होईल. बघा, आपण चैत्र नवरात्रीमध्ये आपल्या कुलदेवीची पूजा करत असतो, आपल्या कुलदेवीची ओटी भरत असतो आणि पूजा करत असतो, काही सेवा करत असतो. तर तुम्हाला बघा आजच्या दिवशी होईल तेवढ्या वेळी आपल्या कुलदेवीच्या मंत्राचा जप करायचा आहे. जी पण तुमची कुलदेवी असेल त्या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. आता तुमच्या कुलदेवी तुम्हाला माहीत नाही, कोणता मंत्र आहे हा देखील तुम्हाला माहीत नाही, तर तुम्ही फक्त नवार्णव या मंत्राचा जप करावा. नवार्णव मंत्र असा आहे, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. नवार्णव मंत्र हा आपल्या कुंडलीतील 9 ग्रहांना मजबूत करत असतो आणि या मंत्रामध्ये खूप जास्त ताकद असते. सर्व मंत्रांमध्ये सर्वश्रेष्ठ हा मंत्र मानला जातो. या मंत्राने बघा जीवनातील सर्व अडीअडचणी या दूर होतात, कुळदेवी प्रसन्न होते, लक्ष्मी प्रसन्न होते. यामुळे तुम्ही या नवार्णव मंत्राचा कमीत कमी 108 वेळा जप हा नक्की करा. त्याचबरोबर आज रामनवमी आहे. प्रभू श्रीरामाला प्रसन्न करून घेण्यासाठी तुम्हाला जय राम श्रीराम जय जय राम, जय राम श्रीराम जय जय राम या मंत्राचा तुम्हाला जास्तीत जास्त जप करायचा आहे. प्रभू श्रीराम हे भगवान श्रीहरी विष्णूंचे 7वे रूप मानले जाते आणि आजच्या दिवशी यांची सेवा आणि उपासना करायला खूप महत्त्व दिलं जातं. जर तुम्ही आज हा एक मंत्र जर म्हटले तर साक्षात प्रभू श्रीराम तुमच्यावरती प्रसन्न होईल, तुमच्या सर्व इच्छा मनोकामना या नक्कीच पूर्ण होईल. वाईट कर्म आणि पापांचा नाश होऊन पैशांच्या अडचणी दूर होतील. तर पहा, तुम्हाला आज सांगितल्याप्रमाणे या मंत्राचा जप करायचा आहे.
आता पहा, ज्यांना रात्री शांत झोप लागत नाही, सतत मनामध्ये वाईट विचार येतात, बऱ्याच वेळा आपल्याला अकाली मृत्यूची भीती वाटत असते, उद्याचा दिवस हा कसा जाईल याची चिंता आपल्याला रात्रभर झोप येऊ देत नाही. यामुळे तुम्हाला दररोज रात्री झोपताना 108 वेळा या मंत्राचं पठण करून झोपायचं आहे. आणि यानंतर तुम्ही स्वतः याचा अनुभव घेऊ शकतात की बऱ्याच जणांना रात्री लवकर झोप लागत नाही. पहा, दिवसभर झोपलेले नसतानाही बेडवरती गेल्यानंतर ना त्यांना झोप लागत नाही, कारण मनामध्ये भरपूर असे विचार असतात आणि विचार आपल्याला झोप येऊ देत नाही. तर आपण जर या मंत्राचं पठण करून झोपलो तर नक्कीच आपल्याला शांत झोप लागते, अडलेली आपली कामे पूर्ण होतात. येणारा दिवस हा आपल्यासाठी काहीतरी गोड बातमी घेऊन येत असतो. दिवस हा आपला चांगला जात असतो. दिवसाची सुरुवात ही खूप चांगली होत असते आणि यामुळेच आपल्याला रोज रात्री झोपण्यापूर्वी कृष्णाय वासुदेवाय हरये परात्मने प्रणत क्लेश नाशाय गोविंदाय नमो नमः या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. मंत्र मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिहून देणार आहे, तिथून तुम्ही या मंत्राचं पठण हे करू शकता. हा मंत्र अत्यंत शक्तिशाली आणि महत्त्वाचा मानला जातो. सांगितल्याप्रमाणे या मंत्राचं पठण केल्याने जीवनातील सर्व दुःख दूर करतो, वाईट वेळ संपावत असतो. तुमच्या जीवनातील क्लेश असतील तर ते क्लेश देखील दूर होतात, भीती नष्ट होते. यामुळे तुम्हाला आजपासून दररोज रात्री झोपताना या मंत्राचं पठण करायचं आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.